देव कुणाला कधी, कुठे आणि कसा भेटेल हे कोणी सांगू शकत नाही. मात्र अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत जीवन व्यतीत करणाऱ्या गडचिरोलीतील पडवेकर कुटुंबाला लॉयड्स मेटल्स एनर्जी लिमिटेड कंपनीचे अधिकारी विक्रम मेहता यांच्या रूपाने देवच भेटल्याचे बंडू पडवेकर म्हणतात. गरिबीवर मात करून बंडू पडवेकर यांनी पदवीपर्यंतचे शिक्षण घेऊन कम्प्युटरसह इतर तांत्रिक ज्ञान मिळवलं होतं. परंतु नोकरी मिळत नसल्यामुळे बेरोजगारीत खितपत पडलेल्या बंडू पडवेकर यांच्या जीवनात Surjagad प्रकल्पाच्या लॉयड्स मेटल्स एनर्जी लिमिटेड कंपनीचे अधिकारी आले आणि त्यांनी बंडू यांच्या प्रतिभाशक्तीला ओळखून त्यांना नोकरीची संधी दिली. आणि बंडू यांनी देखील आपल्या मेहनतीच्या जोरावर अधिकाऱ्यांनी दाखवलेला विश्वास सार्थकी लावला. आज बंडू पडवेकर आणि त्यांचे कुटुंबीय आनंदाने सुखाचे जीवन जगत आहे आणि याचे श्रेय ते लॉयड्स मेटल्स एनर्जी लिमिटेड कंपनीच्या अधिकाऱ्यांना देतात.